नका.
सर्वांगे सुंदर.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात? I hope मस्त असाल. तर आज आपण कोपर गावातून करंजाडा येथे जाणार आहोत. आपल्या पेरूमाता देवीचा जीर्णोद्धार आहे आणि मंदिर आपला तयार झालेला आहे. मंदिराचा आपल्याला कार्यक्रम बघायला भेटणार आहे आणि पूजा वगैरे होणार आहे. तर आता म्हणजे सगळी निघालेली आहेत आणि बँजो वगैरे वाजतात. तर चला आपण बघूया. पालखीसाठी रथ सजवलेला आहे बघा, मस्त. आता इथून पालखी निघणार आहे आणि बँजो वगैरे आहेत. चला.
काय घ्या
द्वार आहे.
उदय उदय आई केरू माता की जय. ये दादा, व्हिडिओ व्हिडिओ ये.
अशा प्रकारे मस्त असा रथ सजवलेला आहे आणि या रथातच आपल्या देवीची मिरवणूक निघणार आहे. तर हे बघा, सर्व बसून घेतलेले आहेत आणि बँजो वगैरे वाजतोय. चला, इकडून आपण आता निघणार आहोत करंजडा गावामध्ये. या या, हा आशीर्वाद घ्यायला या बरं. बघा.
आता आला.
Wow, Aai Mauli cha udo udo. Aai Mauli cha udo udo. आई केरू माते की जय.
नाच. गाईज, पाऊस बघा किती पडतोय, भरपूर पाऊस आहे आणि या पावसात पाणी बॉटल.
पाऊस पडतो गाईज आणि आपण करंजाडा ब्रिज, हा बघा हा ब्रिज आहे ना, तो क्रॉस करायचा आपल्याला आणि त्या साईडला मंदिर आहे आपल्या आईचा, तर तिकडे आपण जाणार आहोत. आवाज पण येणार ना त्यांच्या वाजता जरासं तुम्हाला दाखवतो मंदिर. चला, रथ आपला चाललेला आहे, तर इथून रथ आपला या ब्रिज खालून जाणार आहे. नाचा चला. Aai Mauli cha udo udo, बहीण भावाची जोडी, मेरू माते की जय, जय मल्हार. हे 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 गाईज, पाऊस बघा किती पडतो आणि आपली पब्लिक किती नाचतोय बघा. चला नाचा लवकर. या एवढे पावसात पण पब्लिक नाचतोय, तुम्ही बघा किती आनंद आहे आमचा आगरी कोळी लोकांना.
अरे तुम्ही नाचाला नाही, चला नाचाला. वेरू माते की जय बोल, वेरू माते की जय बोल. आवाज नाहीत गाईजीला. बघा दादा आहेत फुलांचा वर्षाव करताना आपले रथ. चला मस्त, चला तिकडे पुढे चला, अजून पाठी चला. अरे वा, तिकडे पण या. ए पप्पा कुठे आहेत? पप्पा बंद झाला. थांबा थांबो, ये ना पटकन. जोरान जोरान नाचो. फॅमिली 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 जा तिकडे. असती नाचा. ऐ इकडं नाचा इकडं. अरे नाचो.
नाचा आई, नाचा. ए, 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 ए. आई गाडी आली, आई गाडी आली. ओके. हे बघा, तुलस घेतलेले आहे आणि पाऊस भरपूर मोठा आलाय. पाऊस आलाय ना आता, मजा आली. किती मजा आली सांगा.
भरपूर मज्जा आली, भरपूर एन्जॉय केला.
एवढे एवढे पावसान पण नाचतो ना.
भरपूर भरपूर.
भरपूर पाऊस बघा गाईस, पाऊस बघा. आता या सगळ्या भिजणार आहे. इकडे बघा, पाऊस पडतो कसा वाटतो? पाऊस पडतो कसा वाटतो? गाईज, पावसाच्या परत धारा लागलेल्या आहेत. पाऊस पडतोय. या पावसाबद्दल काय सांगशील?
पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर शेंदुराचे मुक्ता फळाचे जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशोरा जय दुर्गा मुकुटा शोभतो दुर्दुर्दे नवपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
सगळं कडं असं ठेवलेलं आहे आणि अशा प्रकारे मांडणी केलेली आहे पूजेची. बघा किती चौरंग दिसतील तुम्हाला, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात चौरंग आणि सगळ्या ओट्या वगैरे मांडलेल्या आहेत. तिथं आपल्या आईच्या मूर्त्या आहेत आणि त्यांची प्राण प्रतिष्ठान होणार आहे आता मंदिरात. ते बघा ते दोन मंदिर आहेत, त्या मंदिरात होईल तेव्हा आपण बघूया. खाली तिथं घ्या, तिथं चाल. ती बघा जेवायला बसली सगळी.
ती पण नाही आता, ती पण लंगडी.
आपण पण जेवून घेऊ आता, अजून कार्यक्रम बाकी आहे नवीन.
दोन दिवस कार्यक्रम अजून आहे, खूप मज्जा करायची आहे.
हा हा नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनेलला.
हा,
हे बघा दाल भात, गोड काय
गोड जिलेबी आहे.
जिलेबी.
हो, तीन दिवस, हा तीन दिवस वेगवेगळा आहे.
चला आपण जेवून घेऊ. तीन हा तीन दिवस या कार्यक्रमाला.
हा बस
बस बस बस बस बाबा बस. चला भरपूर पावसात भिजलो आता, थंडी वाजतंय.
काय भात? हा.
आता जेवून घेऊ आणि नंतर परत कार्यक्रमाला सुरुवात करू.
देवीला गजर, हार, कदम बनवायची तयारी चालू आहे. अजून संध्याकाळी पण कार्यक्रम भजन वगैरे आहे ना, हरिपाठ आहे. आणि इकडे बघा, हिने यो गजरा घातलाय, गजरा दाखव.
मग कशी कदम करत होता आम्हाला पण
यो मिनी बनवलाय हा गजरा. काही बघू, हे बघा ही पण काय, तुम्ही काय करता?
बघा मी काय
माल माल
गुलाबां गुलाबांची माल.
गुलाबाची माळ, रुईचा गजरा, रुईचा गजरा,
इकडे बघ, रुईचा गजरा, दादाला पण रुईचा गजरा.
रुईचा गजरा यांना येत नव्हता, मी शिकवलं सगळ्यांना.
बाबा आम्हाला येतात.
आणि तुमची काय वेणी? यांना वेणी बनवायचं काम दिलाय.
या ना गुलाबाचा गजरा.
चला कदम बिदम सगळा पण झालाय. किती ए किती प्रकारची फुलं आणल्या ना आपण? किती प्रकारची फुलं आणल्या?
जवळ जवळ अकरा असतील, जास्त
अकरा ना. आणि तेवढा हार आणि माला वगैरे बनवायचे आहेत, कदम असं बनवायचं आहे.
एकवीस प्रकार
हा ते बघितले ते.
फुले.
हा इकडे बघा, याही गुलाबाचा हार घेतलाय.
आता उद्या गाईज गाईज आता उद्या तुम्हाला भरपूर प्रकारची फळे बघायला भेटतील आणि भरपूर प्रमाणात.
चला हा मोगरा असं काय पूर्ण लुला झालाय तो.
मामाई दिलाय, मामाई तुम्हाला स्पेशल.
हे बघ मला मोगऱ्याचं फुल.
अरे अशी गुलाब भरपूर आणलेली आणि एवढा आले फ्रीज, दोन फ्रीज पूर्ण कंप्लीट झाले.
इकडं काय? हा
एवढे फुलं वगैरे भरपूर लागतात आपल्या देवीच्या कार्यक्रमाला.
हे बघा इथं ठेवलं.
सदर देवीची माहिती पूर्ण आमचा छोटा भाऊ देतील तुम्हाला काही.
हा
बघा कधी वाटले तर दर्शनाला या आमच्या आईच्या.
हा ओके. चला अजून तीन दिवस कार्यक्रम आहे आपला. तर इथं हार वगैरे बनवून घेतील, गजरा, हार, कदम, माल वगैरे सगळं काय बनवून भेटणार आहे.
आमचे
ऑर्डर ए ऑर्डर घ्याल का? काय नाही, लक्ष नाही यांचा.
अ रुपाली भावना घ्या आमचे.
हा
मी सांगते ना गायक आहे बाबा साधा
बाबू आमचं
हा मग एक एक बोलून दाखवा ना.
कोण आहे का? हा थोडीशी ओवी ना, थोडी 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 तर बन नाही लाईव्ह
आता भजन लाईव्ह करा, भजन पर उद्या उद्या माझं भजन आहे.
उद्या आहे ना, चालेल.
नाही.
यांचं उद्या भजन आहे तर आपण उद्या येऊ आणि दाखवू भजन ना.
हो हो आणि छान गातात ते भरपूर गातात.
हा ना, चला आपल्याला पण ऐकायला संधी भेटेल एक.
छान गातात म्हणजे देवाची.
काय काय इकडे ना हार आपलं फुलं अजून बनवायचं काम चालू आहे. आणि आपण थोडी दादांना माहिती विचारूया या पूजेची. दादा, आज हा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे आपला आता किती दिवस चालू राहणार आहे?
नमस्कार. आपला आता सध्या तीन दिवस आहे. आज अ, आपली पहिला दिवस आहे.
हा
तर आपला मिरवणूक कार्यक्रम झालेला आहे. सकाळी अ, चारपासून गणेश पूजन चालू झालं आहे. ते साडेनऊ वाजता गणेश पूजन आपलं आटपलेलं आहे.
हा
त्यानंतर साडेनऊ ते अ, साधारण दीडपर्यंत आपली रथ कर कलश मिरवणूक झालेली आहे.
हम्म
संप नाचत गाजत वाजत गाजत देवीला आपल्या दुर्गा माता, शिव शंकर आणि नंदी महाराज आणि ते आपल्या
कोणत्या मूर्तीची स्थापना करणार आहोत आपण?
आपला दुर्गा माता, केरू माता आणि अ, शिवलिंग आणि नंदी महाराज.
हम्म हा मग संध्याकाळी काय कार्यक्रम असणार?
संध्याकाळी आपले अ, भजन आहे आमच्याच गावातलं आहे कोपरचं.
हां. आणि उद्या वगैरे?
उद्या असं आहे सकाळी सात ते साडेबारा वाजता धान्यविधी आहे.
हम्म.
पूर्ण साडेबारापर्यंत आपलं स्थापना विधीचा कार्यक्रम होईल.
हम्म.
त्यानंतर दुपारचा महाप्रसाद होईल.
हम्म.
तदनंतर संध्याकाळी आपलं हरिपाठ आहे कोलीगावचं.
हां.
त्यानंतर
आणि मूर्ती मूर्तीची जी स्थापना आहे ती कधी होणार आहे मग?
मूर्ती आपली रविवारी होईल.
रविवारी ना?
रविवारी सकाळी बारा वाजून दहा मिनिटाच्या आतमध्येच होईल.
हां.
त्याच्यानंतर आरती होईल, महाप्रसाद होईल.
हां.
नंतर चार ते पाच सत्यनारायण महापूजा होईल.
म्हणजे रविवारी आपला पूर्ण कार्यक्रम संपन्न होईल.
पूर्ण दिवसभर चालेल आणि सकाळी संध्याकाळी हा दिवसभर चालणार आहे.
दिवसभर चालू राहणार आहे रविवारी?
सा सात ते आठ हरिपाठ आहे आणि आपला संध्याकाळी साडेआठ ते साडेदहा हरिकीर्तन आहे.
हां. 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 आणि या देवीबद्दल आपल्याला काय म्हणजे सांगता येईल?
देवी म्हणजे आपले जागृत स्थान आहे.
हां.
बेचाळीस वर्ष झाले आपल्या हा देवीचं सांगण्यात असं आहे की आपली जी मूळ गाव होतं कोपर, या गावामध्ये आमचं पाटील पाटलांचं घर होतं, तिथे ही देवीचं वास्तव्य होतं.
हम्म.
पण त्या माझ्या आईचं जेव्हा लग्न झालं तेव्हा तिला कळायला लागलं, देवाच्या देवाच्या दृष्टीने तिला सा सांगण्यात आलं की या देवी आहे ती आपल्या भिंतीमध्ये होत्या.
हम्म. हम्म.
पहिला काही लोक देवाकडे लक्ष देत नव्हते, तेव्हा ती लोकांनी आमच्या पहिला ते देव होते ते भिंतीत पडून पडून असे माती जायला लागले, तेव्हा ते शेतात नेले, पडले ते पहिले घाण पहिले शेतात टाकायचे.
हम्म.
मग शेतातून आईच्या ते कळायला लागले काय इथे देवीची मूर्ती आहे, शेतातून खोदून आणि ती मूर्ती सापायला सापडली, परत त्याची पूजा प्राणप्रतिष्ठा करायला लागले.
हां. हां. हां.
आजपर्यंत तिची नवरात्र मोठ्या थाटाने माटाने आम्ही साध्या पद्धतीने तिकडे गावी करत होतो आणि आता पुढे या पुढे करत राहू.
करत राहा. तर अशा
आणि आता हे आता छोटंसं आम्ही घरामध्ये मंदिर बांधलेलं आहे, त्यामध्ये रविवारी आता पुढील तीन दिवस तिथे कार्यक्रम पुढील असेच चालू आहे.
हे बघा मंदिर वगैरे केलेलं आहे. हां.
स्थापना विधी.
ह्या मूर्त्या वगैरे कुठून आणलेल्या आहेत?
मूर्ती राजस्थानवरून आली आहे, अलवारमधून.
राजस्थानवरून. हे बघा मूर्त्या इथेच आता हे केलेलं आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठान होईल.
आता उद्या त्याची प्राणप्रतिष्ठा होईल.
आणि मग आपण नंतर मग कार्यक्रम परवाच आपला म्हणजे संपन्न होणार आहे ना?
हा रविवारी संपन्न, संध्याकाळी रात्री बारापर्यंत संपन्न होईल.
हां, चालेल. चांगली माहिती दिली दादा.
हां आणि आपल्या ह्या असे केसेसमध्ये कोणाला मूलबाल नसेल, कोणचे काही प्रकरण असतील, भूतबाधा असेल, त्या आईच्या मार्फत तिथे काढले जातात आणि पेशंट येऊन त्याचे निराकरण होत जाते.
आणि हां. हां.
अशा पेशंट कित्येक असे काढलेले आहेत, अनुभव आहे त्याचे. आणि त्यांनी आईने आपल्या आई म्हणजे देवानेच केलेलं आहे ते, तसे पेशंट केलेले आहेत आणि ते प्रत्येक गोष्टीचा त्यांना अनुभव आलेला आहे, ब संपन्न झालेला आहे.
हां. आ आईच्या भक्तीने आईच्या भक्तीने संपन्न झालेले आहेत सर्व कार्य.
हो.
तर आपण मस्त माहिती घेतली आता.
आणि प
अजून काय सांगाल? बस.
नाही, आणि येऊन सर्वांनी या, प्रसाद खा, दर्शनाला या.
हां, दर्शनाला या.
धन्यवाद.
तीन दिवस आपल्या इथे कार्यक्रम आहे.
तीन दिवस कार्यक्रम आहे, सर्वांनी या. धन्यवाद.
चला.